श्री श्री सद्गुरू gajanan mauli, माझे सद्गुरू श्री gajanan Maharaj, श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद, श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय पाचवा. आध्यात्मिक खान, बिंदू, सिंधू, प्रेम, घर्षण, ओंकार ध्वनी, नाद ब्रह्म, ज्ञान, अज्ञान, सोह, स्थूल, स्थूल रूप व सोह, जीव आत्मा शुद्ध स्वरूप, संस्कार, चांगले वाईट, ज्या गोष्टींची इच्छा आहे, जे आपल्याला प्राप्त करवायचे आहे त्याविषयीची जिज्ञासा निर्माण व्हावयास पाहिजे. परंतु ही जिज्ञासा, ही इच्छा सुद्धा परमेश्वराच्या इच्छेवर अवलंबून आहे. तो ठरवेल तरच इच्छा निर्माण होईल. जोपर्यंत गुरु आपल्यामध्ये प्रकाशाची बटन दाबत नाही तोपर्यंत सर्वत्र अंधार असतो आणि त्याने बटन दाबताच हृदयात प्रकाश पडतो. हृदय बोलू लागते, मन सांगायला लागते, कान ऐकायला लागतात, पाय प्रदक्षिणा घालायला लागतात, मुखात नामस्मरण चालू असते, संपूर्ण शरीर रोमांचित होते, मन मनाशी बोलू लागते, हृदय ओसांडू लागते. जे इंद्रिये विषयाकडे जात होते तेच इंद्रिये श्रींची उपासना करायला लागतात. गुरुची कृपादृष्टी झाली की आपली इंद्रिये विषय वासना सोडून गुरुची सेवा करायला लागतात. ती गुरुप्रेमाशिवाय दुसरे काही स्वीकारायला तयार होत नाही. ओमचे दोन किरण निघाले ते ज्ञान अज्ञान, सोह, स्थूल रूप एकच. जीवाला फक्त आनंद हवा असतो, त्याला प्रेम हवे असते. त्याला जिथे आनंद मिळेल तिथे तो जात असतो. आनंदासाठी तो वाटेल ते करतो. गुरुकृपेने जीव आनंदात डोलू लागतो, नाचू लागतो, जीवनात प्रकाश निर्माण होतो. हे जग जे परमेश्वराने निर्माण केले आहे ते त्याचेच रूप आहे व जे ज्ञानमय आहे ते पण त्यांचेच रूप आहे. दोन्ही रूप त्यांचेच, मग भेद कसला? जे होते ते होऊ द्या, जे घडते ते घडू द्या. तू या पृथ्वीवर आलास, तुझे कर्म तू केलेस आणि पृथ्वी सोडून चाललास. मधले जे भेटले ते तुझेच सवंगडी, ते प्रत्येक वेळेला तुला भेटणारच, तुझ्याशी खेळणार. तू आधी होता व नंतरही आहे. तू विचार कर, तू जन्माला आहे, तू एकटा आहे तरी आनंदात आहेस. तू मोठा झालास, एकाचे दोन झाले, दोघांच्या प्रेमातून तिसऱ्याची निर्मिती झाली तरी तू आनंदात आहे. तुला ते सोडून गेले तरी तू आनंदात राहा, कारण तू आनंदासाठी, प्रेमासाठी निर्माण झाला आहेस. प्रेम तुला तुझ्या मूळ स्वरूपावर करावायचे आहे, स्थूल स्वरूपावर नव्हे. प्रेमाशिवाय उपासना नाही, प्रेमाशिवाय गुरुप्राप्ती नाही, प्रेमाशिवाय अहंकार जात नाही, प्रेमाशिवाय त्याग करता येत नाही, प्रेमाशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही, प्रेमाशिवाय दिव्य साक्षात्कार नाही, प्रेमाशिवाय आत्मानुभूती नाही. प्रेम हे सर्व साधनेचे बीज.
प्रेम हेच गुरुप्राप्तीचे साधन. प्रेमाची लहर म्हणजे भक्ती. प्रेम म्हणजेच गुरुदेव. प्रेमालाच ओंकाराचे आदिरूप म्हटले. प्रेमातूनच ब्रह्म प्रकटते. प्रेमातूनच घर्षण होते. प्रेमातूनच स्फुलिंग निघते. प्रेमातूनच प्रवाही धार निघते. प्रेमातूनच सिंधू बिंदू स्थिर होतो. बिंदू से सिंधू, बिंदू सिंधू से प्रेम, प्रेम से घर्षण, घर्षण से नाद ब्रह्म. ओंकार की निर्मिती, नाम दिया निराकार, निराकार का संकल्प सगुण साकार श्री सद्गुरुनाथ. श्री सद्गुरू gajanan Maharaj दयाळू, कृपाळू, मायाळू, प्रेमाचा वर्षाव करणारे, सतत देणारे आहेत. तुम्ही मागितले व त्यांनी तुमची इच्छा पुरवली नाही असे कधी होणार नाही. जो जे जे मागेल ते ते त्याला देतील. फार मोठी आध्यात्मिक खाण आपल्याला मिळाली आहे. जेवढे लुटता येईल तेवढे लुटा. आपापल्या ताकदीप्रमाणे आध्यात्मिक ज्ञान घेऊन जा. संसारातील चिंता त्यांच्यावर सोपून स्वतः परमेश्वराचे नाव घ्या. तो दयाळू शंकर सर्व विष प्यायला तयार आहे. तुमच्या जवळचे विष त्याला द्या व त्यांच्या जवळचे अमृत तुम्ही घ्या. सर्व चिंता ताबडतोब गजाननासी द्या व स्वतः श्रींचे नाव घ्या. म्हणा जय गजानन, श्री गजानन. shegaon चा अवलिया गजानन बाबा तुमच्याकरिता तुमच्या घरी येईल. तुम्ही फक्त हाक मारा, तुमची हाक वाया जाणार नाही. तो तुम्हाला काहीही मागत नाही. तो तुम्हाला फक्त देत राहतो. तो तुम्हाला प्रेम देतो. तो तुम्हाला वैभव देतो. तो तुमच्या सांसारिक चिंता हरवतो. तो तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान देतो. तो तुम्हाला वैज्ञानिक दृष्टी देतो. जो जे वांशील तो ते लाहो प्राणीजात. ज्ञानेश्वरांनी सद्गुरूला पसायदानात हेच मागितले. माझे गुरुदेव श्री संत gajanan Maharaj तुम्हाला सर्व द्यायला तयार आहे. फक्त तुम्ही आवाज द्या. श्रींची आठवण करा, ते तुम्हाला भेटलेच समजा. बोला श्री संत gajanan Maharaj की जय. मी विषयात रमणारा, विषयात मला आनंद वाटतो, आनंद मिळतो. मी स्वतःला विसरून जातो. मी पण माझे नाहीसे होते. जोपर्यंत विषय सुरू असतो तोपर्यंत आनंदी असतो. विषय सेवन संपले की आनंदाचा काळही नाहीसा होतो. मी आनंद भोगला असेच फक्त स्मरण राहते. हा आनंद क्षणिक असतो. हाच आनंद दीर्घकाळपर्यंत ठेवता आला तर, मी स्वतःला विसरून गेलो तर मी दीर्घकाळ आनंदात राहील. म्हणजे मी ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याच्याशी मी एकरूप झालो. हाच विषय मन गुरुप्रेमात गुंतवला तर मीचे विस्मरणही दीर्घकाळ राहील व मग माझा आनंदही दीर्घकाळ राहील. जेव्हा जेव्हा मी गुरुप्रेमात असतो तेव्हा तेव्हा वेगळाच आनंद मला प्राप्त होतो. त्यांच्या वियोगातही आनंद वाटतो. हा आनंद दीर्घकाळ टिकणारा आहे. विषयाचा आनंद कमी वेळ टिकणारा तर गुरुप्रेमाचा आनंद दीर्घकाळ टिकणारा. दोघातही मी माझे अस्तित्व हरवतो. मीपणा नाहीसा होतो. विषय भोगल्यानंतर पश्चाताप होतो, तर परमेश्वराचा आनंद हा पश्चाताप करणारा नसतो. दोन्ही आनंद पाहिजे असतात. दोन्ही आनंदाकडे मन सतत जात असते. आता क्षणिक आनंद व दीर्घकाळ आनंद असे दोन प्रकार जीवनात निर्माण झाले. श्रींच्या कृपेने पुढे काय होते ते बघू. बोला श्री gajanan Maharaj की जय. गण गण गणात बोते.